आज गेला पोच.
किरण तो हसतोय का? तो झोपेत हसतोय.
तुम्ही हसत गेला.
तुमची खुर्चीचा टोक तेच पण यावेळेस जरासा.
ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. टडंग टडंग. हे पाऊस पडला म्हणून एवढा चिखल झाला.
हा, दोन तीन तास म्हणजे दोन तीन तास इथेच जाणार आता.
आणि आपण जाताना
पुढे घंटा आपण आदला रूम जायचा आता.
इथून रिटर्न जाताना त्यावाला रोडने.
हा.
वाव, हे बघ खूप. माझी आवडणारे मंग्याची बाई काका घाबरलो. तर मंडळी हा हा तर कुठे चाललोय किरण आपण?
अरे पण तरी पण केवढा ट्रॅफिक झालाय, ब्रिज पासून ट्रॅफिक आहे हा. खतरनाक आहे बे. कुठे चाललोय आपण?
तू नेतोय तुझ्या गावाला आलोय ना?
हा ना, सांग काय सांग, दाखवतो चला.
हा सांग कुठे चाललोय आम्ही? चाल <laughs> नाही मी सांगते, आम्ही चाललोय आम्ही चाललोय
नको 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 बाय, माझा थोबडा पण नसेल दिसत त्या कॅमेरामध्ये.
एक एक
कॅमेरा ना असा, हा ते पाय असा ठेवायचा असतो.
बाग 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 आम्ही चाललोय कसबा कसबा.
हा काय या माझ्या ब्लॉग मध्ये ना लोक वाढ लावतात ते पायाच्या.
<laughs> केवढा ट्रॅफिक आहे यार किरण. आणि एवढे मोठे मोठे रस्ते बनवतात, का डोंगर पण खोदून काढलाय.
सह्याद्री सह्याद्री बाई तिथे हे कोसळले, दगड कोसळले रस्त्यावर. ठीक आहे,
वा हुशार. म्हणून
तुला कसबा नाही माहिती?
इकडून जायचं होतं आणि तो ब्रिज वरून चालला होता येडा माणूस.
त्यामुळे जाऊ दे गाडी. तो घरी जायचं होता.
तो रिटर्न मुंबईला जात होता. कर्णेश्वर मंदिर आणि कसबा
शृंगारपूर काय माहिती आहे तुला? हे बघ कसा लिहिलंय. महाराणी येसुबाईचे
येसुबाईंचं माहेर काय?
Shringarpur.
Shringarpur.
I want to talk with you. त्यांना जाऊन सांगू नका आपण तिकडे काय बोलणार आहे. टॉक होतो. अरे एवढा ट्रॅफिक झाला.
ही शाळा गावच्या शाळाच मस्त ना भेंडी.
हो मग
बघ ना, Kasba Sangameshwar New English High School and Junior College.
ए सकाळी सकाळी काय करायचं उद्या?
म्हणजे काय करायचं म्हणजे
किती वाजता निघायचं? बाप्पा बोलतो होतो सकाळी आपण हे शे पकडायला जाऊ नदीमध्ये, शिंपल्या काढायला जाऊ. आधीच कितीची बुकिंग आहे?
बाई आपली बुकिंग आहे अकराची.
आपण त्याला बुकिंगला परवा तुम्ही काय करत होतो?
हे ह्यांना बोल.
पप्पा बोलतात की मज्जा आहे ना शिंपल्या काढायला. शिंपल्या कशा काढतात माहिती तुला?
नाही, मला नाही माहिती.
नदी नदीमध्ये उतरायचं आणि हातात ना असं खाली माती काढायची, मग त्यामध्ये शिंपली येते बघ, त्याला बोलतात ते शिंपल्या अशा काढतात.
हा हा, ते आपण त्या व्हिडिओ बघत होतो, ते असं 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 खोदत होते हाताने.
हा हा, ते असं नाही, ते इथे असं नाही करत. नदीमध्ये फक्त हात टाकायचा आणि द- वरती करायचं, दगडी दगडा दगडे असे.
मग हा, मग तेच ना, असं असं वर काढायचा.
हा हा, मग ते आम्ही शिंपल्या असतात. मग त्या आणायच्या घरी बनवायच्या आणि खायच्या, काय म्हणजे मस्त लागतं.
मला ना चुलीवरच चिकन खायचंय.
हा, खाल्लं असतं तर पण काय तुम्हाला तू आहे उद्या रविवार होता ना, उद्या खाल्लं असतं का?
मी रेडी आहे थांबायला. ह्या दोघांना जायची घाई आहे, सो तू त्यांना म्हण.
अहो इकडचा वडापाव फेमस आहे का? जाम गर्दी असते आता माहित नाही हवा हवा हा वडापाव फेमस आहे भरपूर. मी आणि बंड्या आलेलो.
काय भारी स्मेल आला.
हा, मी आणि बंड्या आलेलो एकदा संध्याकाळी साडेसात साडेसात सहा वाजता घ्यायला येतो खायला. तेव्हा खायचं आम्ही रोज आलेलो इथे वडापाव खायला.
बंड्या येणार आहे तर तुम्ही लोक कुठे जाणार आहे?
आम्ही जाऊ आता कुठेतरी फिरायला फिरायला जाऊ. तुम्ही आमच्या माझ्या ब्लॉग मध्ये पुढे कंटिन्यू बघत राहता.
अरे न न न न न
हे तू काय करणार मुंबईला तर माझ्यासोबत येणार की एकटी येणार आहे?
ते पण तू तू बघत राहा, ते पण तू तू बघत राहा तू की मी कशी येणार. तर मंडळी, विषय असा आहे की आम्ही ना दिवाळीत आलो होतो तुळशीच्या लग्नाच्या टायमाला, आणि तेव्हा पूर्ण फिरलो होतो. कसब्याला पण आलो होतो, तिकडचे व्हिडिओ पण होते, ब्लॉग पण होते. ह्या ह्या किरण घडशीमुळे, त्या ह्या किरणमुळे, ह्याच किरणमुळे
काय परत एकदा बोल, परत एकदा बोल, परत मोबाईल बाहेर जरा पकड. माझ्या माझ्या व्हिडिओची वाट लावतो.
तर सगळं डिलीट झालंय. व्हिडिओ सगळं सगळं डिलीट झालं.
नाही खरं म्हणजे त्या पोरीनी केलेली माहिती आहे, मुली कशा असतात तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला. सगळे सच्चाई बोलतो की मुली लगेच कॅमेरा बंद करतात.
आलोय आपण कसबा. छत्रपती संभाजी महाराज की जय.
आज महाराज की जय जय. तेव्हा इकडचा आईस्क्रीम आणि खूप फेमस आहे.
हा, प्रीतम आईस्क्रीम.
उतरा चला.
पुढे लाव साईडला.
असं वाक वाक.
लँडल लॉक नको करू. हे आता आता पंक्चर वाटत ना, परफेक्ट ना. अरे तो असा असा होता, असा असा टायर खाली नाही गेला
मंडळी, आम्ही आलोय आता सरदेसाई वाडा, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना अ,
लाल कोणी घातले लाल?
आई शपथ,
पकडलं होतं, संगमेश्वर इकडे कसबा या गावी. तर हाच तो सरदेसाई वाडा. ॲक्च्युली हा एवढूसा नव्हता, तिकडून आहे, त्यांची कमान तिकडे आहे. तर आपण आतमध्ये बघू काय सो की काय दिसेल.
ते पाणी आहे त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला दाखवतोय बघा. बघा काय दिसेल असं काय वाटत नाही आपल्याला, पण आतमध्ये असं काय बघणार आपण?
फ्लॅश दे ना, फ्लॅश मार ना संजू, मोबाईल दे ना
त्याच्यामध्ये काय
Sanju. Come to this side.
काय नाही आतमध्ये असं बघणार का दिसणार नाही काय. चला पुढे जाऊया आपण. हे बघा हा पूर्ण आहे.
हे पण होतं, हे सगळं तुटलंय म्हणून ते बघ, त्या बघ कमानी बघ, त्या बघ, हा पूर्ण होता आणि त्याचा मेन एंट्रन्स आहे ना तिकडे होता.
हे बघा.
तू इकडून दिसेल किरण,
ए चला तुम्हाला खाली पहिला खाली जाऊन चला ना.
पहिले इकडे.
हे आतमध्ये जाऊ नका
काय नाही, येऊ जाऊ शकतो आपण.
अजून बन- बनवायला पाहिजे होतं या लोकांनी ना.
सह्याद्री, आतमध्ये नको जाऊ रे,
मला दाखव ना.
जा बघून ये.
त्या जाऊ दे.
अगं थांब, त्याला तो माझ्या मागे आहे.
कोण? तुला माहिती आहे
चला महाराष्ट्र साईड लाव ना.
अगं त्यातल्या त्यात झाडवर जरा नवीन हे, हे जरा बनवलं आता,
बनवलं.
ए काय खिडक्या आहे वा, हे करू नकोस इथे.
पण ना ह्याची ह्याचे ऑब्व्हियसली पूर पूर्वीचं स्ट्रक्चर तर माहितीच असेल, पूर्वज म्हणजे कोण असतील तर रिनोव्हेट केलं पाहिजे ना
हम्म चला अजून आपल्याला खाली जायचं.
खर्च करून.
हे बघा कमानी
तर इथून नाही खाली जायचंय.
आहे की रस्ता इथून
हाय
काका आता तिकडे मंदिरावर
असेल की असेल की रस्ता इकडून, पण मी सांगू होतो.
हा हा. तर हे ना खालचे जे खालचे खाली जे मंदिर आहेत ना, ही त्या नालायक औरंगजेबाने सगळी मोडून लावली, तोडली होती.
हो, आपण तरी तिकडून कुठेतरी जाणार होतो, तिकडे गेलोच नाही ना, माकड होते म्हणून.
तर
तो आता
हे काय इथून
तिकडूनच त्या रस्त्याने
अच्छा
तिथून आपण खाली येणार होतो, आपण तिथून खाली येणार होतो, पण आता
तसे उतरणार होतो इथे.
मग आपण इथून का इथून त्या दिवशी नव्हता त्यावेळेस.
आपण इथून खाली आहे. त्यादिवशी चिखल आणि पूर्ण जंगल विंगल वाढलेलं ना, त्यामुळे नाही.
सगळं चिखल होता ना, आपण इथपर्यंत आलेलो.
आता हे आता साफ करून घेतलंय,
आणि पाऊस किती पडलेला माहितीये, लक्षात नाही? पाऊस पण आला होता, आठवत तुला संजू दिवाळी?
ते बघूया आतमध्ये.
हा हे बघ, ही अर्धा नंदीचा ना मुंकी उडवलेली.
मुंडकं छाटलेलं. हे बघा,
किती नालायक होता ना.
हे बघा मंदिर.
जायचंय.
किरण इकडे आण ना.
बघ इथून तिकडे आपण हे पण आहे दिसायला पाठीमागचं.
वर बघ किती मस्त आहे ना. अरे अरे ते खाली तिकडे
नाही. ते हा ते वेगळं आहे.
शिवलिंग आहे. वरती बघ वरती.
तिथून बघ, तिथून वरती बाहेरचं दिसायला पण नाही आहे.
हम्म चलो चला, यावरती झाड पडल्यावरती याच्यावरती पण. हॅलो
हे सेकंड तिकडे एक मंदिर आहे.
Sanju Sanju Sanju, I want your mobile. Mobile तुझा.
Want your mobile. English कोंबडा.
हाय हाय पिंड हाय.
हे बघा इथे पिंड आहे.
चला इकडं तिकडं.
खाली काय आहे?
खाली पण आहे ना.
नाही, I don't think so की हा नाही,
तिकडेच आहे ना तो. मग नदीचा घाट तिकडेच आहे ना तो.
तिकडून वरून जायचं.
मग वरून जाऊया. इकडचं पण आहे, नंदीची पण नाही आहे.
सगळ्या नंदींची मान उडवलेली.
सगळंच तो.
हा, पण सिनेमॅटिकली थोडंफार तर त्याला असं का वाटलं माहितीये, कारण ते शेवटचं फाईट तिकडे त्या मंदिराच्या ठिकाणी <laughs> दाखवलं म्हणून त्याला वाटलं.
तिकडून चल ना वरती.
साईडला साईडला हो किरण, साईडला.
पण ऍक्च्युली तसं नाहीये, थोडं सिनेमॅटिकली थोडंफार डिफरन्स तर करणारच, त्यांना पण पैसा कमवायचा आहे. गेल्या वेळेस आलेलो ना इथे अशी माकडं बसलेली इथपर्यंत, रिटर्न फिरलो आपण. इथे खाली मला वाटतं उतरलो पण नव्हतो ना.
हा नाही, इथे इथे गेलेलो आणि नंतर इकडे खूप सारे माकड होते, पाणी होतं ना.
नाही, इथे खाली नव्हतो गेलो, पाणी भरलेलं, सगळं जंगल वाढलेलं. हा बघा, या वाड्याच्या एंट्रन्सच्या कमानी आहेत. ह्या बघ संजूसी, हे बघ, हे आणि ती एक. म्हणजे हा ऍक्च्युअल वाडा हे जे होतं ना, हे खूप मोठा परिसर होता. ठीक आहे, थोडे चेंजेस तर होतात, सोळाव्या शतकातली गोष्ट आहे ही आणि आता एकविसाव्या शतकात आहोत. किरण जायचंय?
राऊंड मारून आणतो बस. बस राऊंड मारून आणतो. बस या राऊंड मारून आणतो.
वेट,
मराठी.
चला आपण आता जरा कुणकेश्वर मंदिराच्या इथे एक फेरी मारून येऊ.
कर्णेश्वर.
कर्णेश्वर, ओके, तिकडे येते कुणकेश्वर. ए हा बरोबर, मग कुणकेश्वर कुठलं?
मला ना तुझा.
नाही नाही, कर्णेश्वर आणि सप्तेश्वर आहे ना.
हा
हा
स्वामी आता
हे आहे मंदिर. काम चालू आहे वाटतं.
हो
आणि पुढे पुढे पण आहे आणि नदी, नदीचं पात्र. हे पण मंदिरच आहे.
हो
लक्ष्मी नृसिंह मंदिर.
वाचता नाहीच मराठी हिला.
रश्मी नृ नृ ते प्रोनाऊन्सिएशन होत नाही.
वेगळं होतं, फक्त नीट वाचलं नाही.
पाणी आटलंय, नदीचं पात्र पूर्ण. आम्ही आलेलो तेव्हा मस्त काय भारी व्ह्यू होता इथे. आणि हे पण मंदिरच आहे. हे पण ते तिकडे धुकं पडलंय डोंगरा. हा अवकाळी पाऊस कधी पण येतो भाई, किती नुकसान करून जातो. अजून फाटी नाही भरलेत लोकांची, बाकी आहेत. के दुकान.
येईल ना तुझ्याकडे, ये संजना माझ्याकडे ये. संजना बेबी कम ये, कम टू
हा अं, असं एवढं शुद्ध मराठी बोलत होता तर मी काय बोलली, ब्लॉग चालू नाहीये, व्हिडिओ बंद आहे. तर बोलतो तुझ्यासारखा नाही ओव्हर ऍक्टिंग करत.
मी तर शुद्ध मी तर मी तर शुद्ध मी तर फक्त शुद्ध मराठी बोलतो, इथे शुद्ध इंग्लिश बोलायला ट्राय करतो, जे की हिला येत नाही. माझ्याकडे शिकते आतापर्यंत.
मोठा इंग्लिश मला शिकवणार. संजनाचा पाय चिखलात भरलाय. तर आता आपण घरी चाललोय ना?
मग आता कुठे जायचं अजून तुला?
आता आम्ही घरी चाललो.
हं?
तर घरी जाऊन भेटू आता. लय चिखल आहे, एवढा मरणाचा चिखल ना, शी बाबा. ह्याच्यावर रात्रीच्या टायमाला रस्त्यांच्या बाबतीत भरोसा ठेवायचा नाही. याला रातांधळे पण आहे. कितना वलसा लेके आया हमरे को तुम. हाँ, इधर ऐसा इधर कोई था.
नीट शब्द वापर, समजलं का? नीट शब्द वापर, समजलं? मला काही बोलायचं नाही मला.
तुला काही बोलायचं ना, मोठा आला तुर्रम.
हा, तुम्ही काय बोललो होतो?
सगळे रस्ते खराब.
मी काय बोललो होतो? अं, काय बोलतो मी का?
मला काय माहिती तू काय बोलत होता.
हा. सो फायनली आम्ही घरी पोहोचलोय. कसब्यावरून जस्ट घरी आलोय आणि आता आम्ही उद्याच्या तयारीला लागतोय. उद्या आम्हाला जायचं आहे मालवणला. पहिला आम्ही देवगडला जाणार आहे. देवगडला आम्ही होमस्टे बुक केलाय. त्यानंतर आम्ही मग तिकडून नेक्स्ट डे मालवणला पण जाणार आहे. सो आता आम्ही डायरेक्ट आम्ही भेटतोय. आता आपण डायरेक्ट उद्या भेटू. चला, बाय बाय.